केंद्र सरकारने कोणत्या केंद्रीय वेतन आयोगाला मान्यता दिली आहे? याचं योग्य उत्तर आहे आठव्या आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली आहे. केंद्र सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाला मान्यता दिली. या आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई असतील, जे सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश आणि प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत. हा आयोग पगारवाढीच्या कर्मचाऱ्यांच्या शिफारसी करेल. नुकतेच नाईटहूडने सन्मानित झालेला जेम्स अँडरसन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर जेम्स अँडरसन हा क्रिकेट खेळाशी संबंधित आहे. इंग्लंडचा प्रसिद्ध वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसन यांना नुकताच नाईटहूड पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ते क्रिकेट या खेळाशी संबंधित असून टेस्ट क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट घेणाऱ्या गोलंदाजापैकी एक आहेत. ॲमेझॉन फेस प्रकल्प कोणत्या देशात सुरू करण्यात आला? याचं उत्तर आहे ब्राझील. ब्राझील या देशामध्ये ॲमेझॉन फेस प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. ॲमेझॉन फेस म्हणजे free air carbon dioxide enrichment हा प्रकल्प ब्राझीलमध्ये सुरू करण्यात आला आहे. हा एक मोठ्या प्रमाणात होणारा वैच वैज्ञानिक प्रयोग आहे, ज्यामध्ये उष्णकटिबंधीय झाडांना भविष्यातील कार्बन डायऑक्साईडच्या प्रमाणाशी जुळवून घेण्यासाठी अभ्यास केला जात आहे. या प्रकल्पाचा उद्देश हवामान बदलाचा जंगल कसे प्रतिसाद देईल हे समजून घेणे आहे. महाराष्ट्रात कृषी सक्षमीकरणासाठी आशियाई विकास बँकेने म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँक किती दशलक्ष अमेरिकन डॉलर्स कर्ज मंजूर केले आहे? तर चाळीस दशलक्ष अमेरिकन डॉलर्स इतके कल मंजूर केले आहे. आशियाई विकास बँकेने ए डी बी म्हणजेच महाराष्ट्रात कृषी सक्षमीकरणासाठी चाळीस दशलक्ष डॉलर अमेरिकन डॉलर कर्ज मंजूर केले आहे. हा प्रकल्पाचा उद्देश ग्रामीण वीज पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण, वितरित अक्षय ऊर्जेचा वापर वाढवणे आणि शेतकऱ्यांना सिंचनासाठी विश्वासार्ह सौर ऊर्जेवर आधारित वीज पुरवठा उपलब्ध करून देणे हा आहे. यामुळे राज्यातील कृषी उत्पादन क्षमता सुधारण्यास मदत होणार आहे. क्लॅम्प पोर्टल कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने सुरू केले आहे? तर ते कोळसा आणि खाण मंत्रालयाने क्लॅम्प नावाचे पोर्टल सुरू केले आहे. क्लॅम्प म्हणजेच Coal and Acquisition Management and Payment Portal हे कोळसा मंत्रालयाने सुरू केले आहे. हे एक एकीकृत डिजिटल पोर्टल आहे, जे कोळसा क्षेत्रातील भूसंपादन, भरपाई आणि पुनर्वसन प्रक्रिया सुलभ करते. या पोर्टलमुळे कोळसा उत्पादन आणि व्यवस्थापन अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम होईल. महिलांच्या सुरक्षेसाठी कोणत्या राज्य सरकारने महिला सुरक्षा योजना सुरू केली आहे? तर याचं उत्तर आहे सी, केरळ. केरळ या राज्याने महिलांच्या सुरक्षेसाठी महिला सुरक्षा योजना सुरू केली आहे.
केरळ सरकारने महिला सुरक्षा योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश राज्यातील महिलांच्या सुरक्षेची हमी देणे आणि गृहहिंसा, अत्याचार आणि छळवणूक यासारख्या प्रकारांवर त्वरित कारवाई करणे हा आहे. तसेच ही योजना महिलांच्या सक्षमीकरणासोबत आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा वाढवण्यावर भर देणार आहे. भारतीय नव्वदवा ग्रँडमास्टर कोण ठरले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन डी इलमपार्थी आर हा नव्वदवा ग्रँडमास्टर ठरला आहे. इलमपार्थी आर हे भारतातील नव्वदवे ग्रँडमास्टर ठरले आहेत. ते चेन्नई, तामिळनाडू येथील अत्यंत लहान वयात त्यांनी हे यश मिळवले आहे. भारत हा जगातील सर्वाधिक ग्रँडमास्टर असलेल्या देशांपैकी एक बनलेला आहे. दोन हजार पंचवीस महिला क्रिकेट विश्वचषक कोणी जिंकला आहे? याचं उत्तर आहे भारत. भारताने महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस जिंकलेला आहे. दोन हजार पंचवीसचा क्रिकेट विश्वचषक हा महिला क्रिकेट टीमने जिंकला आहे. भारताने अंतिम सामन्यात प्रभावी खेळ करून विजेतेपद मिळवले. हे भारताच्या महिला संघाचे पहिले विश्वचषक विजेतेपद ठरले असून देशासाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे. कोणत्या देशाने अलीकडेच ह्युनमू पाच क्षेपणास्त्र प्रक्षेपित केले आहे? याचं उत्तर आहे साऊथ कोरिया. साऊथ कोरिया देशाने ह्युनमू फाईव्ह क्षेपणास्त्र प्रक्षेपित केले आहे. दक्षिण कोरियाने अलीकडेच ह्युनमू पाच हे प्रगत बॅलिस्टिक क्षेपणास्त्र यशस्वीपणे प्रक्षेपित केले आहे. या क्षेपणास्त्राची रेंज आणि ताकद मोठी असून ते स्वदेशी संरक्षण तंत्रज्ञानातील मोठी झेप मानली जाते. मध्य प्रदेशात चित्त्यांच्या पुनरुत्थानासाठी तिसरे ठिकाण म्हणून कोणते अभयारण्य निवडले गेले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, नौरादेही वन्यजीव अभयारण्य हे मध्य प्रदेशातील तिसरं ठिकाण आहे. मध्य प्रदेशातील नौरादेही अभयारण्य हे आता चित्त्यांच्या पुनरुत्थानासाठी तिसरे ठिकाण म्हणून निवडले गेले आहे. यापूर्वी कुनो राष्ट्रीय उद्यान आणि गांधीसागर अभयारण्य ही दोन ठिकाणे निवडली गेली होती. या क्षेत्रात मोठ्या लोकसंख्येमुळे उद्यानावरील दबाव कमी होईल आणि प्रजातीसाठी योग्य अधिवास निर्माण होईल. या चॅनलवर तुम्हाला क्वालिटी क्वेश्चन्स मिळतील. धन्यवाद.